मी ज्यावेळी 12वीत होतो त्यावेळी माझी ओळख होती की एक टपोरी मुलगा काही करू शकत नाही असं नाही. मला अजून आठवतं, माझं वडील घरातून गावात जायचं म्हणलं तर सायकलवर जायचे सुरुवातीला. म्हणजे इतक्या गरीब परिस्थितीतनं मी आलेलो, त्यांनी पण कष्ट केलेले आहेत.
मागच्या ज्या भरतीमधून ज्यावेळी बाहेर पडलास त्यावेळी तू एक ठरवलेलंस की बाबा घरी जाईन तर वर्दी घालूनच जाईन.
हां, मी म्हणजे असं एकदम गरीब कुटुंबातलाच आहे आणि मी म्हणजे 5वी 6वीला होतो तेव्हा माझे फादर म्हणजे आपले क्रेन असतं, विहिरी वगैरे फोडायचं क्रेन, मी त्याच्याखाली काम केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
एक उदाहरण म्हणजे समजा मी आहे आणि माझ्या शेजारचा भरती करतो मुलगा, मी जर त्याला म्हणतो होत नसतो, हे नसतो, फरक असा पडतो की ज्यावेळी मी घरी येऊन जातो ना, तर तो मला साहेब म्हणूनच आवाज देणार, कारण त्याच्याकडे तो विश्वास आलेला असतो की ह्या भरतीला माझं काम फिक्स होणार आहे.
हम्म, हम्म. नमस्कार मंडळी, राजे अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मंडळी, आजच्या आपल्या पॉडकास्टमध्ये आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी ज्याची 2023 मध्ये सातारा जिल्हा पोलीस दलात निवड झाली असा स्वप्निल गडगडे हा गप्पा मारण्यासाठी आलेला आहे. तर स्वप्निल, तुझा पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you.
Yes Swapnil, मला आपल्या पोलीस भरतीच्या प्रवासाची सुरुवात करायची ती म्हणजे पहिल्यांदा असं कधी ठरलं की बाबा मला ही वर्दी घालायची अंगावरती, का अपघातानं पोलीस दलात आलास तू?
खरं तर मी अपघातानेच अकॅडमीमध्ये आलो, कारण मी ज्यावेळी 12वीत होतो त्यावेळी माझी ओळख होती की एक टपोरी मुलगा काही करू शकत नाही असं नाही. माझा एक मित्र होता चंद्रकांत डबरे म्हणून, त्याचा मित्र आपल्या अकॅडमीमध्ये होता ते, तो आर्मीमध्ये सिलेक्शन झालं त्याचं.
हम्म, हम्म.
मग त्यानं माझ्या वडिलांना सांगितलं की ह्याला असं असं या अकॅडमीत टाका, मग तिथं जाऊन ह्याचं काहीतरी होईल. मग असं मी 2016-17मध्ये अकॅडमीमध्ये आलो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग तर सुरुवातीला असं काही वर्दी म्हणजे काय असं वाटत नव्हते.
क्रेज नव्हती.
मग ते नंतर हळूहळू जुने विद्यार्थी यांच्यात हे राहू लागलो. मग त्यांच्यात राहिल्यामुळं ते झाले, आपण राहिलो, एका ताटात असे जेवणारे होतात आणि आपण राहतो. मग जरा असं वाटायला लागलं की बाबा आपण बी होऊ शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
मग नंतर ते जुने झाले, मग मी राहिलो. मग काही दिवसांनी हे होतात, आपण राहतो. मग असं करत करत मला पण नाद लागला. मग हे करत करत मी अभ्यास केला आणि नंतर मग मी पण काही 4-5 वर्षानंतर मी पण भरती झालो.
बरोबर. पण ही तुझी कितवी भरती होती ज्या भरतीमध्ये तू भरती झालास?
ही माझी सर तिसरी भरती होती.
मग पहिल्या दोन भरतींमध्ये काय झालं होतं?
सुरुवातीला मी त्यावेळी 2018 मध्ये पहिली भरती दिली होती, त्यावेळी मी 3 जिल्ह्यामध्ये 2-2 मार्कांनी ओढलो होतो, म्हणजे आपली लेखीच कमी पडली.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर 2019ची मी भरती दिली, त्या भरतीमध्ये मी डॉक्युमेंट फेल झालो, म्हणजे नॉन क्रिमिनल नव्हतं माझ्याकडं.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर एका डॉक्युमेंटचं महत्त्व काय ते ते फक्त मीच समजू शकतो आणि त्या भरतीमध्ये जे विद्यार्थी उरले ते समजू शकतात, कारण माझे टोटल रिटर्नला मला 100 पैकी 85 मार्क पडलेले.
म्हणजे तू पेपर कुठं दिलतास आणि तिथं त्या वेळच्या तुझ्या कॅटेगरीचं रिटर्नचं मेरिट किती लागलेलं हे पण तू सांगावंस असं मला वाटतंय.
मला पेपरला 87 मार्क होते आणि आमच्या रिटर्नचं मेरिट लागलेलं OBCचं 77. मी मुंबई शहरला पेपर दिलता.
म्हणजे त्यावेळी जे मी भरतीतनं उडालो ते माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी गोष्ट होती. कारण एका कागदाचं महत्त्व काय असतं हे त्यावेळी मला कळलं होतं. कारण एका कागदासाठी मी काय नाही ते म्हणजे उतपत्या केल्या, शुद्ध मराठीत उतपत्या केल्या, पण मला काही सक्सेस झालं नाही. मग त्याच्यानंतर मी असं ठरवलं की बाबा एकतर भरती झालं तरच घरी जायचं, नाहीतर जायचं नाही, आपला जॉब वगैरे करायचा कुठेतरी, नाहीतर घरी जायचं नाही.
हम्म, हम्म. बर.
मग असं करीत घरच्याची माझी चिडाचिडी झाली भरपूर. मग मी 2-2.5 वर्ष तर काही घरी गेलो नव्हतो आणि 2 वर्ष तर काही फादरला बोलत नव्हतो मी. मग अभ्यास केला, बोललो तर एक भावाला बोलायचो, कारण मला भरतीमध्ये सगळ्यात जास्त सपोर्ट केला तर तो भावानेच केला. कारण त्याची इच्छा होती की आपला भाऊ भरती व्हावा.
भरती व्हावं.
घरच्यांची पण इच्छा होती, पण त्यांना तो विश्वास नव्हता. कारण घरच्यांना गावातले खूप बोलायचे की आता माझ्या वडिलांना म्हणायचे इतके दिवस झाले होत नसतो तुझा मुलगा, पैसे वेस्ट करतो. मग वडील पण चिडायचे, पण बोलत नव्हते, मी पण बोलत नव्हतो, दोघं पण रागीट.
हम्म, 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 हम्म.
मग भावाची इच्छा होती. मग त्यावेळी मी अभ्यास केला आणि एक वेळ अशी आली की मला असा विश्वास आला की मी Maharashtra तल्या 36 जिल्ह्यापैकी कुठल्या जरी जिल्ह्यात उभा राहिलो तर मी भरती होऊ शकतो, हा विश्वास माझ्याकडे आलता.
पण त्यावेळी तू एक मागच्या ज्या भरतीमधून ज्यावेळी बाहेर पडलास त्यावेळी तू एक ठरवलेलंस की बाबा घरी जाईन तर वर्दी घालूनच जाईन.
हा, नंतर
त्याच्याबद्दल थोडंसं सांग, म्हणजे जे बघणार आहेत त्यांना तेही समजेल.
त्याच्याबद्दल म्हणजे मी ज्यावेळी भरतीतनं उडालो, एक सुरुवातीचे 3-4 महिने मी पूर्ण म्हणजे डिस्टर्ब होतो.
डिप्रेस हो.
अभ्यास नाही काय नाही. रात्री एक 11ला झोपायचो आणि दुपारी 2ला डायरेक्ट उठून जेवायला जायचो मी. आणि मला म्हणजे मी हुशार हे सगळ्यांना माहित होतं, म्हणजे मला कोण काय बोलत बी नव्हतं त्यावेळी. पण नंतर मग तुम्हीच एकदा येऊन भेटला, मग आपलं थोडं त्याच्यावर डिस्कशन झालं, मग मी थोडा रिलॅक्स झालो. मग नंतर अजून अभ्यास चालू केला.
हम्म, हम्म, हम्म.
मग अभ्यास चालू केला, मग सुरुवातीला प्रश्नपत्रिका सोडवल्या मी. मग हळूहळू पुन्हा पूर्ण टेन्शनमधनं बाहेर आलो. मग पुन्हा अनेक पुस्तकं वाचली मी. भरतीसाठी म्हटलं तर तात्यांचा ठोकळा आहे, आपलं सिम्प्लिफाईड आहे, पुन्हा 5500चं, पुन्हा प्रश्नपत्रिका मराठीचं शिंदेचं पुस्तक आहे.
हम्म, हम्म, हम्म. बाळासाहेब शिंदे.
असं वाचून मी म्हणजे अभ्यास म्हणजे असा झालतो ना, मला कुठला जरी पेपर दिला तर मी 95+ तर लेखी घेत होतो. 95 नाही म्हटलं तर 90+ तर इझीच घेत होतो मी.
म्हणजे हा एक कॉन्फिडन्स होता. आणि म्हणजे मला पण हेच सांगायचंय की ज्या भरतीतून तो उडाला त्यावेळी त्याची लेखी 85-87 मार्काची पडत होती. हा विद्यार्थी असा होता की जो म्हणजे दोनच विद्यार्थी त्यावेळी असे होते किंवा तीन विद्यार्थी होते की जे कुठेही ग्राउंडला गेले तरी आम्हाला कॉन्फिडन्स असायचा की 47 मार्क नाही तरी 49 मार्क तरी फिजिकलला 50 पैकी घेतील म्हणून. आणि त्या भरतीमध्ये जी 2019 नंतरची झाली त्याच्यामध्ये लेखी परीक्षा आधी होती आणि आपलं ग्राउंड नंतर होतं.
हो, 19ला. हो.
तर ग्राउंडलाच हा विद्यार्थी क्वालिफाय होऊ शकला नाही, फक्त एका डॉक्युमेंटमुळे त्याच्याकडं ते डॉक्युमेंट नव्हतं, त्यामुळे त्याचे पुढचे 2-2.25 वर्ष वाढली की भरती होण्याची. आणि त्यामुळे तो जो काळ होता त्यावेळी असं वाटायचं की अरे ह्याचं का राहिलं, म्हणजे दुनियेत ह्याचं होणं सगळ्यात जास्त गरजेचं होतं, कारण हा विद्यार्थी तेवढा तयारीचा होता. पण त्यावेळी ते झालं नाही. आणि
आणि मला आठवतं हा प्रश्न माझ्या वडिलांनी पण तुम्हाला विचारला होता.
हो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की पोलीस भरती होणं सोपं आहे का? तर थोडीशी आपली कौटुंबिक पार्श्वभूमी काय होती, म्हणजे घरची परिस्थिती काय आहे, काय होती, ह्याच्याबद्दल थोडंसं सांगशील का?
मी म्हणजे असं एकदम गरीब कुटुंबातलाच आहे आणि मी म्हणजे 5वी 6वी ला होतो तेव्हा माझे फादर म्हणजे आपले क्रेन असतं, विहिरी वगैरे फोडायचं क्रेन, मी त्याच्याखाली काम केलेलं आहे आणि ते मला चालवायला पण यायचं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मला अजून आठवतं माझं वडील घरातून गावात जायचं म्हणलं तर सायकलवर जायचे सुरुवातीला. म्हणजे इतक्या गरीब परिस्थितीतनं मी आलेलो, त्यांनी पण कष्ट केलेले आहेत. पण त्यांना पण विश्वास नव्हता की आपला मुलगा होईल म्हणून. पण मी जसा अकॅडमीत आलो ते म्हणजे भरती म्हणजे एक प्रकारचं व्यसन आहे. एकदा लागलं तर सुटत नाही, नाहीतर झालं तर ठीक, नाहीतर त्या मुलाचं वाटोळच होतं एक प्रकारे, असं आहे.
बरोबर.
मग घरचे म्हणायचे, वडील बी मला म्हणायचे कधी कधी तू होत नसतो, असं टेन्शनमध्ये चिडून म्हणायचे. मी आपलं आमची चिडाचिडी व्हायची, <laughs> जायचं यायचं जायचं यायचं.
ह्यांची चिडाचिडी झाली की मला फोन यायचा दोन्हीकडून.
<laughs> म्हणजे हो, श्याम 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 म्हणतात.
श्याम म्हणायचं आहे ना, श्याम म्हणतात. तर
मग जायचो यायचो. पण एवढंच की त्यांनी मला फक्त घरी ह्याच कारणामुळे ठेवलं नाही की घरची शेती आहे, की बाबा इथं राहिल्यावर हा मुलांबरोबर पण फिरायचा, इथं काही अभ्यास करणार नाही आणि रानातली कामं वगैरे करावी लागणार. मग ते म्हणायचे पैसे जाऊ दे काय केले तर तू तिकडेच थांब.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि ते पण चिडायचे. आणि असं डेमो वगैरेला फोन केला, सर इतके मार्क पडले, मग ते म्हणायचे मार्क पडतात तर होत का नाही, <laughs> भरती का होत नाही.
भरती का होत नाही?
पण शेवट कसं झाल्यावर सगळ्यांनाच आनंद होतो.
तुला डेमो मध्ये किती मार्क पडायचे, म्हणजे ऍव्हरेज शेवटला ज्यावेळी डेमो दिलीस त्यावेळी किती मार्क पडायचे?
मी डेमोमध्ये हायेस्ट 143 केलेली आहेत.
150 पैकी 143 केले.
हो,
आणि सातारा जिल्ह्यात ज्यावेळी भरती झाली त्यावेळी तुला भरतीमध्ये किती मार्क होते?
140 आहेत. ते पण नशीब म्हणायचं, मला कुंभार सर म्हणले होते तू भरतीला 140 टोटल करून दाखव, मग तुला मी मानतो.
100. हा हा हा.
आणि मला 139 टोटल झालती. आम्ही मुंबईला होतो आणि रात्री असंच मेसेज पडला की एक मार्क वाढला म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs> त्या टायमिंगला मी कुंभार सरांना फोन केला, तर सर माझी 140 टोटल झाली म्हणून.
पण ह्या सगळ्या प्रोसिजरमध्ये म्हणजे तुझा जवळपास 2018 पासून सिरियसली भरतीचा प्रवास चालू होता.
हो.
मधले 2 वर्ष लॉकडाऊन मधून गेले, त्याच्यानंतरचे 1 वर्ष आपलं त्या डिप्रेशनमध्ये किंवा डॉक्युमेंटमुळे गेलं आपलं. ह्या सगळ्यामध्ये संगतीचा किती परिणाम होतो? कारण आज ज्यावेळी आपण त्या आपल्या बॅरॅकमध्ये बघतो की Maharashtra पोलीस बॅरॅक अकॅडमीचं, तर त्यात जो जातो त्यातनं फार कमी विद्यार्थी असतात की जे वर्दी न घेता घरी जातात.
सर म्हणजे मी 4-5 वर्ष घालवली होती पण मी स्वतः आपली बिल्डिंग आणि Maharashtra police बॅरेक आहे. मी बिल्डिंगमध्ये फक्त आणि फक्त 7 दिवस राहिलेलो आहे.
बरोबर, बरोबर.
मी आत्ता जरी गेलो तरी Maharashtra police बॅरेकमध्ये जातो. मला माझ्या घरी गेल्यावर जेवढं करमत नाही ना, तेवढं Maharashtra police बॅरेकमध्ये करमत.
पण
कारण त्या बॅरेकचं म्हणजे काय असं वैशिष्ट्य आहे काय माहीत नाही, पण त्या बॅरेकमध्ये जो राहतो ना, एकतर तिथं जो राहतो त्याला त्याच्या घरच्या गरिबीची जाणीव राहते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तो विद्यार्थी कसं, तिथं जे सिनियर विद्यार्थी राहतात ना, ते त्यांनी सगळ्यांनी 1-2 भरती दिलेल्या असतात, मग त्यांना भरतीचा अनुभव राहतो.
बरोबर.
आणि मग जो विद्यार्थी नवीन त्यांच्यात येऊन राहतो ना, मग त्याला पण हळूहळू समजतं की आपण हे केलं पाहिजे, हे केल्यावर हे होतं. मग तो त्यांच्यासोबत बसून बसून त्याला पण अनुभव येतो. आणि एक प्रकारे म्हणजे जुना विद्यार्थी अभ्यास करतो म्हणजे नवीन पण त्यांच्यासोबत बसून अभ्यास करतो.
बरोबर.
आणि Maharashtra police बॅरेकचं एक वैशिष्ट्य आहे की जुना असो नवीन असो, त्या बॅरेकमध्ये जे मुलं राहतात ना, ते सगळ्याला सोबत घेऊनच काय करायचं ते करतात. ग्राउंड, अभ्यास वगैरे सगळं सोबतच. त्याच्यामुळं अकॅडमीमध्ये Maharashtra police बॅरेकचा जो रेकॉर्ड आहे ना, तो कुठलाच नाही.
नाही, आतापर्यंत तेच पाहण्यात आहे की बाबा.
आणि भरतीमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न म्हणलं तर संगतीचा खूप खूप प्रभाव पडतो. जर दोन मुलं असली, एखाद्याला जर वाईट वळण असलं तर दुसरा त्यासोबत बिघडतोच.
हम्म. बरोबर, बरोबर.
कारण मी इतक्या मुलात राहिलेलो आहे ना, संगतीचा प्रभाव खूप पडतो.
मग तुझ्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी काय होती? म्हणजे ज्यावेळी भरती आता निघाली, आपल्याला तर माहिती आहे की आपण कुठेही भरतीला उतरलो तरी आपण भरती होणार आहे. पण एक फरक असतो ना की एका रेषेचा फरक असतो कॉन्फिडन्स आणि ओव्हर कॉन्फिडन्समध्ये. म्हणजे मला तो स्वप्निल गडगडे आठवतोय की जो पेपरच्या आदल्या दिवशी म्हणत होता की सर मला आत्ता थोडंसं असं वाटतंय की मी होईल का नाही, म्हणजे विनाकारण आपण जे प्रेशर घेतो, स्वतःला थोडंसं कमी लेखतो की माझी तयारी झाली नाही झाली, तर ती स्ट्रॅटेजी काय होती की बाबा सातारा जिल्ह्यात तू उतरलास तर त्यावेळी सातारा जिल्ह्याची तयारी कशी केलीस? किंवा तुझं बऱ्याचदा असायचं की ठाण्याला हा SP आहे ना, म्हणजे तिथं पेपर असा निघेल, किंवा रत्नागिरीला पेपर असा निघेल, साताराला पेपर असा निघेल, आणि ते प्रेडिक्शन तुझे बरोबर येत होते. तर एवढी स्ट्रॅटेजी कशी काय तुझी वेल बिल्ट झाली होती?
तर मी एकतर 2018मध्ये साताऱ्यामध्ये भरती दिली होती, ती माझी पहिली भरती होती.
हम्म, हम्म.
त्यावेळी माझ्या 10 सिली मिस्टेक झाल्या होत्या आणि मला टोटल मार्क पडलेले 154 पडलेले आणि हो, आणि 157ला OBC close झालं होतं.
200 पैकी. हम्म.
इतके मी जवळून उडलो होतो. म्हणून जे जुने विद्यार्थी होते ते काय करतात हे मी पण बघितलेलं जवळून. मग त्यांचा जो अनुभव होता तो मला चांगला माहीत होता की आता समजा गट नंबर 7चा जर पेपर बघितला आपण तर तिथं आता त्यांचे इन्चार्ज होते ते अशोक पाठक म्हणून होते, आता काय आहेत का नाही मला माहीत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यांनी जर पेपर काढला तर ते अवघड काढायचे, गणित टाकायचे खूप. मग ते असं प्रत्येक जिल्ह्याचं वैशिष्ट्य असायचं. पण मग साताऱ्याचं मला म्हणजे असा अनुभव होता की पेपरला सातारा जिल्हा विशेष पडतो म्हणजे पडतो फिक्स मला माहीत होतं. आणि मी म्हणजे सातारा जिल्हा विशेष असा तोंडपाठ केलता ना, तर सातारा जिल्हा विशेष ह्या वेळेस काहीतरी 25+ मार्क आला होता. तर माझी सातारा जिल्हा विशेषचे आउट ऑफ मार्क आहेत.
बर.
सातारा जिल्ह्यातल्या मुलांचे नाहीत, पण मी बाहेरचा असून माझे आउट ऑफ मार्क आहेत.
आणि क्वेश्चन पेपर सोडवायचं कसं काय? म्हणजे बऱ्याचदा आपण बघतो की इव्हन प्रसाद यादवचा विषय होता की तो ज्यावेळी पहिल्यांदा SRPF मध्ये निवड झाली, नंतर जळगावला झाली, तर SRPFच्या वेळी म्हटलं तुम्हाला की सर पहिल्यांदा पेपर देताना थोडंसं घालमेल होते किंवा थोडंसं टेन्शन येतं किंवा वेळ पुरत नाही, मग तो वेळ पुरला पाहिजे किंवा स्वतःला जे येतंय ते माहिती असून बरोबर कॉन्फिडेंटली टिक मार्क तिथं झाली पाहिजे, हे मॅनेज कसं केलंस?
हां.
मी
ज्यावेळी अभ्यास करत होतो ना सर, मी एक एक सब्जेक्ट घेऊन अभ्यास केलेला आहे. म्हणजे सुरुवातीला मी माहिती नव्हतं तर कसं बी काय बी कुठं बी सगळं मिक्स करून वाचायचो.
हम्म, हम्म.
पण ज्यावेळी मला सर्व माहिती मिळाली ना, मी समजा आज जर मराठी वाचायचं म्हणलं तर मी बाळासाहेब शिंदेचं मराठीचं पुस्तक कंप्लीट करूनच, एंड करूनच दुसरा सब्जेक्ट घ्यायचो.
बरोबर. अच्छा.
असं करायचो मी. आणि माझं ठरलेलं असायचं, सकाळी उठलं तर पहिल्यांदा सकाळी नाश्त्यापर्यंत मराठीच वाचायचं. मग नंतर नाश्ता केल्यावर जरा सुस्ती वगैरे चढते, फिजिकल केलेलं असतं. मग त्याच्यानंतर मी दुपारच्या आपल्या लेक्चरपर्यंत तिथंच रूमच्या साईडच्या हॉलमध्ये मी प्रश्नपत्रिका सोडवत बसायचो.
हम्म, हम्म.
दुपारून रेस्ट आणि संध्याकाळी समजा भूगोल किंवा इतिहास असं वाचत बसायचो. आणि शेवट शेवट माझा असा विषय झाला होता, मी जर 100 मार्काचा प्रश्न सोडवला, प्रश्न पेपर, तर समजा मला 90 मार्क पडले, तर जे मी आत्ता पण मुलांना कधी भेटलो तर हे सांगतो, तुमचं जे चुकलंय ना ते कुठल्या विषयातलं किती चुकलंय बघा आणि त्याच विषयाचा अभ्यास करा.
हम्म. बरोबर.
मी हेच सांगतो. असं नाही की समजा मला 100 पैकी आता 85 मार्क पडतात, आता माझं समजा गणित सगळं बरोबर येतं, मी तरी बी गणितच घेऊन बसतो, हे बरोबर नाही ना.
हम्म, हम्म, हम्म.
तर समजा माझं 10 मार्काचं चुकलंय तर त्यात मराठी 5 मार्कात चुकलं असेल आणि जे चुकले असेल 5 मार्क, तर तुम्ही त्यालाच पूर्ण पुन्हा वेळ द्या, तेव्हाच तुमचे मार्क वाढणार, नाहीतर असं सगळं करून नाहीत वाढणार.
बरोबर. तुझी म्हणजे आता काही लोकांना गणित बुद्धिमत्ता अवघड जातो, काही लोकांना मराठी अवघड जातो, काही लोकांना GS अवघड जातो. तर ह्या विषयांच्या अभ्यास करण्याची तुझी टेक्निक काय होती? म्हणजे जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी हा व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना पण एक पर्स्पेक्टिव्ह मिळू शकतो की हा आपण अशा पद्धतीने सुद्धा अभ्यास करू शकतो.
आता समजा नवीन विद्यार्थ्यांना जर भरतीची तयारी चालू केली तर त्यानं सुरुवातीला एकतर लेक्चर केलं पाहिजे आणि आज लेक्चरमध्ये जे शिकवलंय तेच जर त्यानं रात्री झोपायच्या आधी जर रिव्हिजन मारले ना तर भरपूर फरक पडणार.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
जसं समजा आपण मराठी वाचायला घेतलं तर सुरुवातीला समजा आपल्या बॉल पेननं अंडरलाईन करा, नंतर पुन्हा हायलायटरनं अंडरलाईन करा, मग ते असं करून करूनच लक्षात राहणार, नाहीतर आपलं असंच घोकंपट्टी करून काही उपयोग होत नाही.
ओके. हम्म. ओके. बरोबर आहे. आता दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे ते म्हणजे अभ्यास कसा करायचा किंवा काय करायचं हे ज्याचं त्याला उमगत जातं. पण बऱ्याच विद्यार्थ्यांचा आणखीन एक प्रश्न असतो की माझा 1600 आउट ऑफ पडतंय तर माझा गोळा आउट ऑफ पडत नाही, पण आपलं दोन्ही आउट ऑफ पडत होतं, आपला मार्क जात होता 100 मीटरमध्ये, तर हे कसं काय जमवलं होतंस?
त्याच्यासाठी सर फिजिकलच केलं पाहिजे. असं काही नाही की ज्याचं 1600 आउट ऑफ आहे त्याचा गोळा कमी जाणार, असं काही नाही.
हम्म, हम्म.
ते एक आत्मविश्वास म्हणतात ना तसं पाहिजे की बाबा माझं 1600 आउट ऑफ असलं तर माझा गोळा पण जाणारच असं पाहिजे.
हम्म.
नाहीतर एखादा कसं असतो, नाही नाही मी लयच रनिंग करतो मग माझा गोळा जाणार नाही, असं काही नाही. तुम्ही जर शरीरावर मेहनत घेतली तर ते सर्व सक्सेस होणारच.
तुझा डाएट काय असायचा? म्हणजे वेगळा काय डाएट करायचा किंवा रॉबिनहुड डाएट काहीतरी किंवा विटॅमिन्स वगैरे असं काही घेत होतास का?
नाही, मी काहीच केलं नाही. मी सुरुवातीला म्हणजे नवीन-नवीन होतो त्यावेळी केलं. नंतर मी डाएट वगैरे काही केलाच नाही.
जे अकॅडमीत आहे तेवढ्यावरतीच झालं आहे.
हो, तेवढंच. मी डाएट वगैरे काही केलं नाही.
ओके.
कधीच नाही.
शेवटच्या टप्प्याकडे येताना 2-3 प्रश्न आहेत. ते म्हणजे आत्ताची जी मुलं येतात, एकतर त्या मुलांना डिस्ट्रॅक्शन्स तुमच्या तुलनेत खूप आहेत. म्हणजे मोबाईल आहे, मोबाईलवरती इंस्टाग्राम आहे, स्नॅपचॅट आहे आणि प्रत्येक वेळी ती स्ट्रीक मेंटेन करणं किंवा YouTubeवरती वेगवेगळे अपडेट घेत राहणं किंवा Telegramवरती अभ्यासाच्या नावाखाली बाकी गोष्टी करत राहणं. सो एकंदरीत डिस्ट्रॅक्शन्स खूप आहेत. तर या विद्यार्थ्यांना जर police भरती करायची असेल तर त्यांना काय सल्ला देशील एक मोठा भाऊ म्हणून?
असं तर म्हणजे काय आपण एवढंच सांगू शकतो की लेक्चर आणि अभ्यास करा, लेक्चर एवढं असं काही सांगू शकत नाही. ज्याचा त्याचा पर्सनल विषय. कारण समजा आता मी अकॅडमीत आहे स्वतः, मी भरती झालो नाही, मी भरतीला आलोय. तर ते मला जर समजत असले की माझ्या घरची जाणीव काय, मी इथं कशासाठी आलो, तर तो विद्यार्थी ह्या गोष्टी करणारच नाही. तो भरतीच करणार.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि आत्ता जर बघितलं तर म्हणजे 100 मुलं असली तर त्यातली 70-80 मुलं असेच वाया गेलेली राहतात. ते म्हणजे आणि जे पहिली मुलं भरतीसाठी यायची ते आता राहिलेली पण नाही.
हम्म हम्म हम्म.
राहिलेली पण नाही. मग ज्याला जाणीव आहे ना, ज्याला भरती व्हायचंय तो कसा बी होणार आहे. आणि एखाद्याला समजा मनातच नसेल, तुम्ही त्याला काही जरी केलं तरी तो होणारच नाही.
कारणच द्यायची. बरोबर. या सगळ्यामध्ये तुझ्या आजूबाजूची जी लोक होती, म्हणजे तुझे मित्र तर होते, त्यांचा सपोर्ट खूप महत्वाचा होता, पण शिक्षक होते किंवा आणखीन कोण होते किंवा ज्यांच्यामुळे असं तो प्रवास थोडासा सुखकर झाला, किंवा विषयाची माहिती कोणतरी देत होतं किंवा टेन्शन थोडंसं रिलीफ करता येत होतं.
एक तर म्हणजे बॅरेकमधले मित्र, आम्ही मिळून मिसळून राहायचो. काही जरी झालं तरी एकमेकांना सल्ला द्यायचे. आणि खूप वेळा तर तुम्ही टेन्शनमधून काढलेलं आहे. आणि आपल्या पवार मॅडमने मला खूप खूप वेळा समजून सांगितलं, खूप वेळा. म्हणजे कुंभार सर तर माझं थोडे काही बिचारलं की मी आपलं टेन्शन, मग मॅडम म्हणायचं तसं नसतं स्वप्नील, सर आपलेच आहेत, असंच बोलतात रागात, त्यांच्या पण मनात काय राग नाही. मग मॅडमने मला खूप खूप वेळा समजून सांगितलं. आणि प्रदीप सरने पण खूप वेळा, म्हणजे प्रदीप सर बी सांगायचे, हे पुस्तक वाचा, असा अभ्यास करा. प्रदीप सर बी सांगायचे.
आता म्हणजे मला माहिती आहे की वर्दी घालतोय तर ह्याचं फार मोठं तुला कौतुक स्वतःच नाहीये, की तुला माहितीच होतं की वर्दी मिळणार आहे, ती आजची उद्या गेली पण वर्दी मिळणार आहे.
हां. नाही, नाही.
पण हा हा
एक म्हणजे मी माझं पर्सनली मला असं वाटतं, जो पहिल्या भरतीत होतो ना, जो पहिल्या भरतीत होतो त्याला वर्दीचं महत्व खूप असतं.
हा.
पण ज्यानं 3, 4, 5 भरती दिलेल्या असतात ना, कारण त्याच्याकडे तो विश्वास आलेला असतो की ह्या भरतीला माझं काम फिक्स होणार आहे. त्याला इतका आनंद कधीच होत नाही.
पण पहिल्या भरतीत भरती होऊ शकतो का?
होतात. पण
त्यासाठी काय केलं पाहिजे? म्हणजे आपल्या काय गोष्टी राहिल्या की ज्यामुळे आपण पहिल्या भरतीत झालो नाही आणि आपल्याला थोडंसं थांबायला लागलं?
माझं काय झालं सर, मी सुरुवातीला आर्मीसाठी आलो होतो अकॅडमीत. मग आर्मी आणि मला म्हणजे police म्हणजे असं म्हणजे आर्मी ते एक राहतच आर्मी आणि police.
हम्म हम्म.
मग आम्ही बी कसं आर्मी आर्मी असं केलं. मी रनिंग वगैरे मारल्या, पण काही प्रॉब्लेम्समुळे मी तिकडे झालो नाही. मग सुरुवातीला आले कसं सांगायचं की बाबा तुम्ही दोन्हीचा अभ्यास करा, एक सुरुवातीला राहतं, झालं तर कशात बी होऊन जाईल.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
मग तसं मी पण सुरुवातीला तसं दोन दगडावर पाय दिलता, पण ते काय उपयोग झाला नाही. मग नंतर ज्यावेळी माझं एज आउट झालं पूर्ण आर्मीचं, मग ज्यावेळी मी Maharashtra police बॅरकला राहायला गेलो, तेव्हापासून मी भरती खरी स्टार्ट केली. त्यावेळी माझ्यासोबत स्वप्नील गाडेकर आणि ओंकार शिंदे ह्या दोघांना म्हणजे, आणि तिसरा मी होतो. आम्ही म्हणजे फिजिकलमध्ये एकदम टफ होतो. पण माझं बॅड लक, ते माझ्या आधी झाले, मी राहिलो.
स्वप्नील गाडेकर म्हणजे त्याने पुणे ग्रामीण ना?
हो, पुणे ग्रामीण.
पुणे ग्रामीणला फिजिकलला 100 पैकी 100 मार्क घेतलेले त्यावेळी. आणि ओंकार शिंदे सरांना किती होते? तसेच असतील का 98 100च्या आसपास.
त्याला हा.
100 मार्कच त्यावेळी फिजिकल असायचं, त्यावेळी मार्क घेतले होते. परत आपण मुद्द्यावरती येऊयात की तुला फरक नाही पडत, तू वर्दी घातलीस त्याचा, पण तू वर्दी घालून ज्यावेळी घरी गेलास त्यावेळी पप्पांना काय वाटलं?
नाही, आनंद तर सगळ्यांनाच होतो, पण विषय एवढाच राहतो. एक उदाहरण म्हणजे समजा मी आहे आणि माझ्या शेजारचा भरती करतो मुलगा, मी जर त्याला म्हणतो होत नसतो, हे नसतो, फरक असा पडतो की ज्यावेळी मी घरी येऊन जातो ना, तर तो मला साहेब म्हणूनच आवाज देणार.
हम्म हम्म
हे मी स्वतः अनुभवले. कारण जे माझे म्हणजे काही मित्र वगैरे शेजारी पाजारी असायचे, म्हणजे मी खूप दिवस स्ट्रगल केलं, त्याच्यामुळे ते म्हणायचे होणार नाही, असं नाही, तसं नाही.
हम्म हम्म हम्म.
आणि भरती झालेल्याचं म्हणजे फायदा फायदा म्हणण्यापेक्षा असा अनुभव आला मला, जे लोक माझ्या वडिलांना बोलत नव्हते ना, ते पण आता एकदम असं इज्जत, साहेबाचे वडील, हा फरक पडतो. म्हणजे जो भरती झाला त्याला तर भेटतेच भेटते, पण त्याचे जे घरचे आहेत ना, त्यांच्या जीवनावर खूप परिणाम पडतो.
बरोबर बरोबर.
खूप. म्हणजे एक प्रकारे कसं आहे, एखादं घर जर एखाद्या गावात असलं, समजा एक प्रकारे ते एका कोपऱ्यात जर राहत असलं, तर कसं दुर्लक्षित असल्यासारखं असतं.
दुर्लक्ष असतं, बरोबर.
आणि समजा त्याच घरातला जर एखादा मुलगा जर police वगैरे झाला, तर ते दुर्लक्षित झालेलं घर पण गावात कधी येतं हे समजत नाही. हा फरक आहे.
हम्म हम्म. आता शेवटचे दोनच प्रश्न आहेत माझ्या मते. त्यातला पहिला प्रश्न की जर एखाद्याला police भरती करायची तर त्यानं काय केलं पाहिजे, सल्ला काय देशील? तू भरती झालास म्हणून सल्ला काय देशील?
नाही नाही, police भरती करायची म्हणून.
police भरती करायची मला, मी नवीन आहे आणि मला police भरतीची तयारी सुरू करायची किंवा माझी आता 10वीची किंवा 12वीची परीक्षा झाली, मला वाटते की ही वर्दी कधीतरी माझ्या पण अंगावर यावी, तर मी काय करावं?
तो जर त्याचा स्वतःचा निर्णय असेल ना, तर त्याने म्हणजे आपल्या अकॅडमीसारखे क्लास, ग्राउंड असं आणि एवढे भरती म्हणजे असं नाही की बाबा मी एकटा काही करून होऊ शकतो.
हम्म हम्म
त्याला मार्गदर्शन तसं भेटलं ना, तर एकदम लवकर भरती होतं. पण समजा मी आता ग्राउंड करतोय, मी अभ्यास पण करतोय आणि मग आता मी आता भरती होईन, असं होत नाही.
हम्म हम्म
त्यासाठी योग्य मार्गदर्शन भेटलं पाहिजे आणि ज्या त्या गोष्टींना योग्य वेळ दिला पाहिजे. म्हणजे कसं की मी सकाळी आता ग्राउंड करणार आहे, तर ते त्या टायमिंगमध्ये त्या गोष्टी झाल्या ना, ग्राउंड, अभ्यास, मग भरती होऊन जातो.
हम्म हम्म.
लेक्चर हे सगळं केलं भरती होतच.
आणि यात पेपर सुद्धा सोडवत राहिलं पाहिजे.
हा, पेपर आणि भरतीमध्ये पेपर सोडवणे खूप महत्वाचं आहे. कारण मी स्वतः 2018 मध्ये सातारामध्ये माझे 10 गोल चुकीच्या ठिकाणी झालते, त्याच्यामुळे मला 23 पर्यंत वेट करावा लागला.
5 वर्षांचा वेळ.
हो. आणि असं पण नाही की ते प्रश्न मला येत नव्हते, म्हणजे ते प्रश्न मी दुसऱ्यांना सांगितले पण मी दुसरीकडे गोल करून टाकले, कारण की बरोबर आहे बरोबर येत येत 10 चुकले होते माझे.
हम्म, हम्म. <laughs> कुठेतरी कॉन्फिडन्स मध्ये तो ओव्हर कॉन्फिडन्स झाला आणि गाडी उतरली रुळावरून.
हा हा हा. पण ते पण 5 वर्षांनी जेव्हा मी पेपर दिले ना, मी एक 36 ते 40 मिनिटात पेपर सोडून बसलेलो होतो निवांत.
बापरे.
हो.
पण आता असंही होतं ना की काही लोकांना त्यांचा 36-40 मिनिटात, म्हणजे आताही काही लोक आहेत की ज्यांचा एक 50 मिनिटात ते 60 मिनिटात पेपर होतो, वरचा अर्धा तास करायचा काय, माझा पेपर तुम्ही जमा करा आणि मी निघून जातो. किंवा काही जण असतात की जे रूममध्ये बसून झोपून पेपर सोडवतात. तर तुला वाटतं का की बाबा असा पेपर जर आपण सोडवत असू तर त्याचा आपल्यावरती पण कुठेतरी भरतीचा पेपर देताना परिणाम होतोय?
नाही नाही, कसं पेपर रूममध्ये वगैरे सोडून काय उपयोग नाही. तो आता समजा पेपर घ्यायना आपण घेतो आपल्या अकॅडमीमध्ये पेपर, तो त्या डिप्रेशन मध्ये तसं सोडवला पाहिजे तरच त्याचा फायदा आहे.
बरोबर.
नाहीतर तुम्ही रूम मध्ये बसून 30 मिनिटात पण सोडून काय उपयोग नाही ना, कारण ते डिप्रेशन तुमच्यावर नसणार आहे, तुम्हाला तिथं टोकणार बोलणार कोण नसणार आहे.
त्या एक्झाम ॲटमॉस्फिअर राहिलं पाहिजे. बरोबर. बरोबर आहे.
आणि असं नाही की रूम मध्ये आपण पेपर सोडू, आपण काय करणार, नाव टाकणार नाही काय नाही, डायरेक्ट सोडवायला चालू करणार.
हम्म, हम्म.
तसंही ते तसं नाही ना भरतीला नाव नंबर रोल नंबर सगळं टाकून ते त्या डिप्रेशन मध्ये ते सोडवायची सवय पाहिजे.
म्हणजे एकंदरीत जर आपल्याला भरती व्हायचे तर भरती होण्यासाठी ऍक्च्युअल परीक्षा कशी असते, ती परीक्षा मी देतोय का, तो अनुभवलं पाहिजे.
अनुभवली पाहिजे, अनुभवली पाहिजे. हा.
त्यानंतर मग आपली ती पुढची वर्ष वाचणारी.
हो हो
जर आपण त्याचा अनुभव नाही घेतला तर मग आपलं परत आषाढीची वारी आहेच दरवर्षीची की आहेच परत.
हो.
ठीक आहे स्वप्नील, तू आलास आणि खूप छान पद्धतीने सांगितलंस किंवा भरती व्हायचं असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे. दुसरा एक महत्वाचा प्रश्न म्हणजे मगाशी आपला ओझरचा उल्लेख झाला, पण परत एकदा जे भरती करतात त्यातल्याच एकाचा आपल्याला कमेंटमध्ये प्रश्न विचारलेला होता की भरतीच्या तयारीसाठी मी पुस्तकं कोणती वापरू हे पण तुम्ही सजेस्ट करत जावा, किंवा जो भरती झालाय त्यानं स्वतः कोणती पुस्तकं वापरली हे सांगावं. तर तू कोणती कोणती पुस्तकं वापरली होतीस?
मी एकतर अकॅडमीत असलं असलं होतो ना, त्यावेळी मराठीला बाळासाहेब शिंदे, गणितला पंढरीनाथ राणे आणि सह्याद्रीचा ठोकळा आणि आपलं एक पेपर सेट येत होते, काही मला नाव आठवत नाही त्यांचं आता, ते काय नाव आहे त्यांचं, पेपर सेट येतो, निळा पेपर सेट आहे, काहीतरी नाव भंडारे.
हम्म. हम्म, हम्म. हा, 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 हा. कोणतं रे?
तो हा तो पेपर सेट एक नोबेल, नोबेल पब्लिकेशन, तो पेपर सेट एक सोडवला.
भगीरथी प्रकाशनचं का? नोबेल.
आणि आपलं सिम्प्लिफाईड तर एका वाक्यात असल्यामुळे ते पण भारी आहे. आणि 5500.
ओके. म्हणजे अशी पुस्तकं आहेत की जी ह्याने वापरली आणि हे आपण वापरू शकतो हे आपल्या लक्षात आलेलं आहे. तर थांबायचं का आता?
नाही मग काही टेन्शन नाही.
टेन्शन नाही. सो मंडळी इथेच थांबूयात आणि लवकरच तुझ्या इथं जे रिकामं दिसते तिथं काहीतरी बघायला मिळावं. हातातल्या ह्या गोष्टीपेक्षा इथं काहीतरी असणं फार चांगलं आहे, हे नेहमी लक्षात ठेव.
नाही, हातातल्याच गोष्टी चांगल्या आहेत.
तुला <laughs>
इथं वजन वाढून हातातल्याच गोष्टी चांगल्या आहेत.
तर तुला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि मंडळी, तुम्ही पहा तिथपर्यंत आला असेल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला जर भरती व्हायचं असेल तर आमच्या अकॅडमीचे नंबर खाली आहेत, तुम्ही संपर्क करू शकता. स्वप्निल, तुझे परत एकदा खूप खूप आभार.
Thank you.
Thank you.